पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
राष्ट्रीय रक्तदान दिनानिमित्त वसंतदादा ब्लड बँकेच्या वतीने रक्तदात्यांचा व रक्तशिबिर आयोजकांचा सन्मान, रक्तदान विक्रमवीरांचा विशेष सत्कार. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की एक ऑक्टोबर जागतिक रक्तदान दिन संपूर्ण देशामध्ये रक्तदात्यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. तब्बल चाळीस वर्ष रुग्णांना जीवदान देणारी रक्तसंकलन करून पुरवठा करणारे वसंतदादा रक्तदान केंद्र व रक्तविकार संशोधन केंद्र यांच्या वतीने रक्तदात्यांचा सन्मानपत्र देऊन तसेच छत्री व बॅग देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी वर्षभरामध्ये अनेक पती पत्नीने जोडीने रक्तदान केले. सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजन करणाऱ्या रक्तदात्यांचाही सन्मान करण्यात आला. सामाजिक कार्य असणाऱ्या संस्था, मंदिरे, शालेय विद्यार्थी, कॉलेजमधील विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते अशा अनेक रक्तदात्यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. त्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून civil surgeon doctor Vikramsinh Kadam, doctor Riyaz Mujawar, M I D C police Thane police निरीक्षक दीपक भांडवलकर, शिवानंद गव्हाणे, डॉक्टर सोमशेखर पाटील, डॉक्टर जयधवल भोमाज उपस्थित होते. यावेळी भोमाज हॉस्पिटल यांच्या वतीने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराबद्दल डॉक्टर जयधवल भोमाज व रवींद्र काळे तसेच रक्तदान विक्रमवीरांचा विशेष सत्कार करण्यात आला. डॉक्टर जयदीप पोळ, रक्तदान संकलन अधिकारी सौ पोळ मॅडम यांनी या कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन केले. याप्रसंगी डॉक्टर्स, रक्तदाते, विविध मंडळातील कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
वसंतदादा रक्तसंकलन केंद्र आणि रक्तविकार संशोधन केंद्र यांच्या वतीने राष्ट्रीय रक्तदान दिवसाचं औचित्य आणि गेले वर्षभरात ज्या ऐच्छिक रक्तदाते असतील त्या ऐच्छिक रक्तदात्यामध्ये काही जोडपी आहेत, ज्यांनी रक्तदान शिबिराचं नियोजन केलं अशा संस्था आहेत, त्यांचा एक विशेष सत्कार आणि कौतुकाची थाप असा संयुक्त कार्यक्रम आपण या ठिकाणी आज साजरा करतोय. याकरता व्यासपीठावर उपस्थित या रक्तदान केंद्राचे अध्यक्ष doctor Somshekhar Patil sir, Bhoma sir, आमचे मित्र डॉक्टर जयदीप, उपस्थित रोटरीचे डॉक्टर प्राध्यापक फडके सर, मुख्य रक्त संक्रमण अधिकारी डॉक्टर पोळ मॅडम, उपस्थित सर्व रक्तदाते, ज्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं अशा संस्था, जोडपी, सर्व सिनियर डॉक्टर्स आणि पत्रकार, या रक्तदान केंद्रातले सगळे कर्मचारी.
खरं रक्तदान ऐच्छिक दात्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. काही वयस्कर लोक पन्नास, एकशे तेवीस, एकशे सत्तावीस, एकशे सत्तर असे आकडे बघितलं की असं आश्चर्य वाटलं आणि समाधानी वाटलं. ह्या सगळ्या ऐच्छिक रक्तदात्यांचा असतील, जोडपी असतील, संस्था असतील, ह्यांचं अभिनंदन करावं, धन्यवाद मानावं एवढं छोटं कार्य हे नाही. कारण हे इतकं मोठं कार्य आहे की याची कुठल्याही सर्टिफिकेटमध्ये, कुठल्याही वस्तूमध्ये किंवा कुठल्याही शाबासकीच्या कौतुकाच्या थापेमध्ये हे न मावणारं असं आपलं ऐच्छिक असं काम आहे. हे दान आहे आणि हे दान यासाठी सत्पात्र आहे की आता काही ऐच्छिक रक्तदाते असतील, काही संस्था असतील, आपण निसर्ग संवादची सगळी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, पाठक सर आहेत, देसाई सर आहेत. आपण रक्तदान केल्यामुळं आपण फक्त रक्तदान केलं नाही, तर त्याला आपण असं म्हणलं पाहिजे की जेवढ्या लोकांनी रक्तदान केलं, तुमच्याकडं जेवढं रक्त संकलन झालं, तेवढ्या लोकांचे तुम्ही प्राण वाचवले. आणि एखाद्या व्यक्तीचं प्राण वाचवणं, एखाद्या व्यक्तीला जीवदान देणं याच्यापेक्षा कुठलंही मोठं काम नाही असं माझंही मत आहे आणि तुमचंही म्हणणं असेल. त्यामुळे आपण ही चळवळ वाढवत आहे. गेली चाळीस वर्ष आपण अखंडपणे, सरांनी मला सांगितलं की ना नफा ना तोटा या तत्वावर आपण ही ब्लड बँक सांभाळत आहे. सर, मी एका ब्लड बँकेचा डायरेक्टर आहे, तुम्हाला माहित आहे. आम्ही कराडला.